खायचं का?
खुश आहे का भूमी?
हा बस, काय विषय का?
हा, लय खुश ना?
मग मग.
ते बघा. हाय सचिन ब्रो, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. आईला मग मज्जाच मज्जा त्याच्या आईला. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. दरे भूमी, बस बस.
बेड पण आलाय माझा.
मग अजून?
अजून सोफा आलाय.
हा, सोफा कोणी दिलाय आपल्याला गिफ्ट?
सचिन दादांनी.
सचिन भाऊ, थांब थांब, इकडे बघ.
त्यांनी वास्तुशांतीचं गिफ्ट दिलं.
काय रे, वास्तुशांतीचं गिफ्ट सचिन भाऊनी दिलेलं आहे. सचिन भाऊ खूप मनापासून, खरं सांगायला गेलं मित्रांनो, मित्र असा असावा म्हणजे गारव्यासारखा.
ग ग ग ग प्रेम उतू झालंय बरं का, असं नाही वाटत.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तसं नाही की गिफ्ट दिलं म्हणून नाही, कारण की मला एकच मित्र आहे जवळपास गेल्या 10 वर्षापासून, 10 वर्षापासून ना भावा,
मग लई जास्त उतू गेलं.
हा भाई.
10 वर्षापासून मला एवढा एकच मित्र आहे. का हो, तुम्हाला पण माहिती आहे का नाही? खरं आहे का नाही?
हा मग.
मी माझा दुसरा मित्र आहे का कोणी? नाही आहे का नाही? फक्त सचिन एकच मित्र आहे असा एवढा.
छान आहे सोफा, बेड सगळं छान आहे.
हा, सगळं छान आहे ना?
हो, खूप भारी आहे.
आता सोफा खाली घेतल्यावर बघू. काय सचिन भाऊ, का असंच दाखवतो? नाही बघितलं. हा चला. मम्मी, कसं वाटलं तुला सोफा?
खूप छान आहे, खूप मस्त, एकदम नरम, आपल्या कमरेला आराम भेटला जरा. छान गिफ्ट दिलं सचिन दादानी.
आहे ना? आणि हे गिफ्ट सचिन भाऊने दिले.
चहा घ्या घ्या.
हा, चहा घे, घे चहा.
नाही मग.
अहो घ्या थोडं घ्या.
एकदम सोडा.
हा, एकदम थोडा घे.
घे, काय झालं पाहू
घ्या थोडंच आहे.
हा,
एवढा त्यांनी ठेवलाय
हो, मी चहा घेतो
फक्त दुकानातले तिकडे
प्रेमाने, आता तू घेत नाही मला माहित नाही म्हणून मी म्हणलो तुला.
मी घेतच नाही थोडाच.
घे ना थोडा.
थोडं थोडं.
का सचिन भाऊ, खूप खूप मनापासून धन्यवाद भावा तुला, खूप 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 खूप. हे आदित्यच्या तिकडे ड्रायव्हर तिकडे कामाला असतात. कामाला कसं कोण?
नाही, गाडी
गाडी आहे स्वतःची.
हा, यांची स्वतःची गाडी आहे, यांची स्वतःची गाडी आहे.
एक फॉर्च्युनर आहे, एक ऑडी आहे.
एक फॉर्च्युनर आहे, एक ऑडी आहे. तर एकदम मस्त मित्रांनो, एकदम भारी गिफ्ट दिलंय.
हे कपडे कुठून गेले?
भूमी, तुला कसं वाटलं?
खूप छान.
बांधले कपडे.
वहिनी, तुम्हाला कसं वाटलं? कसं वाटलं म्हणजे इकडे तिकडे बघू राहिलो, काय खरं नाही भो.
छान वाटलं मला.
आ?
मी मम्मीकडे बघत होते.
मग स्वरा, तुला आवडला का? आवडला का?
हे आवडलं का तुला?
हे आवडलं का तुला स्वरा?
छान आहे, खूप छान आहे. धन्यवाद सचिन भाऊजी.
एकदम मस्त ना? बाबा, कसं वाटतंय?
मस्त, एकदम भारी.
आ, काय म्हणले?
हो, एकदम मस्त आवडला आम्हाला.
मस्त, एकदम भारी.
आ, मस्त, एकदम भारी बाबा असं म्हणले. त्यानंतर मित्रांनो अजून एक गोष्ट, आपला बेड पण आलेला आहे. बेड पण एकदम भारी असा आहे, तुम्हाला दाखवणारच आहे. तसं तुम्ही व्हिडिओ तर बघतच राहते मित्रांनो. हे बघा, या बघा. हा.
संदीपच्या सासूबाईची चॉईस.
हा.
म्हणजे त्यांनीच गिफ्ट दिलाय ना रे.
हा.
आपल्याला असेच बेड चांगले, म्हणजे याच्यामध्ये सामान वगैरे ठेवता येतं.
हा.
कारण की हेच बेड सगळ्यांनी वापरा, खूप भारी बेड आहे माझ्या.
कारण की हे लोखंडी बेड आहे ना, कारण आणि हायड्रोलिकची बेड आहे, म्हणजे असं वरती उचलल्यानंतर नाही ना त्रास होत नाही, लेडीज पण वरती उचलू शकते.
हो.
काय गं बरोबर का नाही?
काही त्रास होत नाही, म्हणजे आपल्याला काही गरज लागत नाही कोणाला मदत घ्यायला, आपण स्वतः उचलू शकतो.
मम्मी पण उचलू शकते.
हा, पण जास्त वजनची गादी असलं ना तर एक जण लागतं.
एक जण लागतो, म्हणजे तुमची गाडी गादी 25-30 किलोची असेल तर तुम्हाला एक जण लागणारच आहे, 100% लागणार.
आणि गादी थोडी जाड टाकल्यावर छान वाटत, झोपायला बरं वाटतंय.
कारण की हे रुतत नाही म्हणून असं म्हणायचं मम्मीचं म्हणणं.
आणि खूप सुंदर बेड आहे, मला लय आवडतो. सगळ्यात पहिले मी घेतला होता बेड तो विनूच्या रूम मध्ये. त्याच्यानंतर परत भूमिकाला घेतला होता आहे ना मम्मीनीच.
हा.
तेव्हा पण मम्मीनीच घेतला होता तो, त्यांना आवडला तिकडे.
आता मम्मी भरपूर जण असे म्हणतात की एसी घेण्याऐवजी तुम्ही थोडीफार घराची काहीतरी फरची बिरची लावून घेतली असेल. तू सांग आता काय बोलायचं?
काय बोलायचं?
हा, तर मित्रांनो एक प्रश्न, एक कमेंट आली होती की एसी घेण्याऐवजी तुम्ही काहीतरी काम केलं पाहिजे नव्हतं खालचं फरचीचं वगैरे. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं असं आहे की कंपनी, तुम्हाला एक सांगतो, भूमिका त्यांची कंपनी एक छोटीशी, त्या कंपनीत एसी लावला होता, तो एसी काढून इकडे आणलाय.
हा,
एसी सेकंड हँडच आहे मित्रांनो, पण नवीनच आहे, म्हणजे 2-3 दिवस लावला होता तोच घेऊन आले.
नवीन.
हां, आणि सचिनचं हे सही सचिनने आणलेले हे.
हा, मम्मीने घेतलेला आहे की नाही एसी पण तो इथं कंपनीतून काढून ठेवला, म्हणून त्यांनी म्हणे तुम्ही चालले ना जावाई तर घेऊन जा घरी.
हां हां
तर सगळे एसी घ्यायचे असे तर सगळ्याच रूमाला घेतले असते आम्ही लगेच.
हां हां, एक वन टाइम सगळ्यांना घेतला असतं, मग असं आता ठेवलंय आपण. ओके ना, बरोबर का नाही?
नाही बरोबर आहे ना, छान आहे.
जे आहे ते सांगायचं खरं खरं मित्र.
हा, खरंच सांगायचं, खोटं काय सांगायचं.
हा, खोटं कशाला बोलायचं की तुमच्याकडे एवढे पैसे तेवढे पैसे, आमचे काही नाही. आम्ही तुम्हाला एक सरळ सरळ जे आहे ते खरं सांगत असतो.
आणि आता मला इथं पाण्याचं काही टेन्शन नाही, माझ्या स्वतःच्या घरात आले, मला खूप आनंद वाटतो खूप. म्हणजे खूप.
पाणी पाणी किती मम्मी दाखव बरं, हौद खोलून.
हा.
हा, हौद खोलून दाखव मम्मी.
पाणीच पाणी.
पाणीच पाणी आहे, अजून चालू आहे.
हे बघा अजून पाणी चालू आहे. आ बोला ना.
ऐक ना, हे जे आहेत ना खालचं, याला लवकरात लवकर फरशी बसवायचं नियोजन घे.
हा,
कारण काय असतं, कारण हे जे ज्यावेळेस हे जे हे निघतात ना खालचे ते टीव्ही वगैरे जे स्पेअर पार्ट
लवकरात लवकर,
हा,
इलेक्ट्रॉनिक असतात ते खराब करून टाकतात.
म्हणजे
धूळ बसती खाली.
कारण मी स्वतः माझ्याकडे होतं म्हणून मी तुम्हाला माझा
हा धूळ बसते बरोबर.
हम्म.
डीजेच्या मशीन जातात ना, एलईडीचा फार प्रॉब्लेम येतो म्हणून.
म्हणजे मित्रांनो त्यांचा अनुभव ते सांगतात ते, कारण की लवकर खराब होते गोष्ट खरं आहे, पण आपण जेवढ्या लवकरात होईल तेवढ्या लवकर करायचा प्रयत्न करू.
नाही, जेवढं लवकरात लवकर.
तर काका तुम्हाला घर कसं वाटलं, प्लॅन कसा वाटला?
एकच नंबर छान झालाय, एक नंबर.
एकदम मस्त ना,
सोयी सुविधा सगळे एकदम व्यवस्थित आहे, जिथल्या तिथे.
एकदम व्यवस्थित आहे ना?
ज्या बंगल्यामध्ये त्या तुमच्याकडे अजून काय पाहिजे?
<laughs> फक्त एवढंच आम्ही पत्रा टाकलाय, हळूहळू आम्ही ते पण करून टाकू.
<laughs> नाही काय नाही आता. ओके
चला बाबा, ओके, चला मग बघत राहा मित्रांनो.
ओके ओके
विनायक भाऊ कसं वाटलं तुला बेड, आपला सोफा? सोफा कसा वाटला?
सोफा कसा वाटला?
थांब ना भाऊ, झोपेच आहे, मला झोपू दे थांब.
हा?
बघा ना हो.
एकदम मस्त. नाही आलो.
सागर तुला? ए आला आला.
सांगा टपकन.
भूमीला उठून द्या फक्त.
भूमीला उठून द्यायचं का?
चपटा होईल.
पाहिलं का बाबू?
000823.
भूमी बघ.
तेव्हा ते बघ.
भूमीला उठून द्यायचं म्हणे याच्यावरून.
नाही, परत आला असेल बघा.
एक सांगू का, माझी तेवढी ताकद आहे ना, हे सागरदादा सारखे 6 10 सागरदादा उचलून फेकून देऊ शकते मी.
भूमी दाखव एकदा, होऊनच जाऊ दे.
द्या इकडं मला.
10 सागरदादा आणा पहिले, मग होऊन जाऊ देईन.
हा. सागरे, नाद कोणाचा करतो तू? हा?
त्याच्यामुळेच म्हणलं सोप्यावर नको बसू, चापटा होईल.
भूमिका ताईचा विजय असो.
<laughs>
अरे मनाला विजय असो.
भूमी, भूमी, आता ती रूम साफ करून घे वय.
हा, आता रिकामी कर.
हा, लवकर जा वय, साफ करून घे.
ते बघा माझं बेड तिकडे.
हा.
बेड दाखव माझं.
तुझा इथं बेड बघा तिकडे.
बेड आलाय, आता बेड ठेवायचा आहे.
एसी इथे फिट.
भाऊ, एसी ला बोलवतो लवकर.
मला गार हवा खायची. एसी वाला बघू आता.
या शिवाला लवकर.
एसी लवकरच फिट करू आता. कधी येईन तो कंपनीचा माणूस काय माहिती.
गार हवा खायची मला.
गार हवा खायची विनायक भाऊला.
झोप येऊ राहिली बरं का सोप्यावरती बसल्यावर.
आहे ना? झोप येऊ राहिली झोप.
मम्मी झोपाळू सोपा आहे.
चला आता बेड बेड फिटिंग करायचं.
हे दाजीले खडूस आहेत माहितीये?
हा?
हे दाजीले खडूस आहेत.
आता काय करतो आम्ही?
मला म्हणले याच्यावर बसू नको.
उठ ना मग टपकन खडूस.
सकाळी पण माझ्या नवऱ्याचा कवर.
तुला का डायरेक्ट धरून तरी सोडून आलो काय मी?
बघितलं कसे बोलतात.
या दोघांचे लय भांडणं होत असतात भाऊ, अवघड आहे.
काय भांडणं होत नाही.
लय भांडणं करत असतात ते दोघं जण.
मी एक फूक मारली ना दाजींना, ते लगेच असे झोपून जातील खाली. पण मी मारत नाही ना फूक, दाजी आहेत ना, मोठे आहेत माझे.
कशी मारशील खूप, कशी मारशील?
काय हो, काम चालू आहे. हा.
तर मित्रांनो, फायनली आपलं पूर्ण घर आवरून झालेलं आहे. आहे का नाही आजी?
हो.
आजी, कसं वाटलं तुम्हाला?
झालं घर. छान वाटतं.
हा, सोफ्यावर बसून एकदम एकदम मस्त ना.
मस्त पैकी अगदी.
चारों तरफ मेरे ही चर्चे, होठों पे बसे तेरा नाम.
काय काय भूमिका, काय झालं?
मी पण बादशाही झाले.
एकदम मस्त सोफा. बादशिनी.
हा, पडला पाय.
आम्ही बादशाह बादशी. आणि हे बघा.
अरुण गवळी बाबा.
हा.
बाबा, कसं वाटतं? एकदम मस्त ना?
एकदम भारी.
इस्माईल के राजे.
आजी, मगाशी तुम्ही काय बोलले होते की इस्माईल के राजा राणी आहे.
राजा राणी.
हा. आजी, मगाशी काय बोलले होते तुम्ही की सोफा बसायला काय म्हणले की आमच्या राज्यात तुमच्या राज्यात नव्हतं की?
नव्हतं. नाही नाही, काहीच नाही सोपा बिपा.
आणि मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे आजी पहिल्यांदा सोफ्यावर बसली आहे ना आजी?
आता या राज्यात सोफे भेटले.
हो, पहिल्यांदाच बसले.
ते पण डायरेक्ट आपल्याच घरी. हा.
आजी, ऐका की आणि मित्रांनो, आजीच्या राज्यात आता म्हणजे आमच्या राज्यात आजी आता सोफ्यावर बसली आहे. आमच्या राज्यात ज्यावेळेस आम्ही असे आजी बाबा सारखे होऊ त्यावेळेस आम्ही आमचे पोरं आम्हाला पाण्यावर बसायला बसले.
नातवंड डायरेक्ट पाण्यावर,
काय सांगता येत नाही बोलतो तवर, काही सांगता येत नाही. काय सांगता येतं का आजी?
नाही ना बाबा.
नाही तर डायरेक्ट ढगावर बसायला नेतील.
नाही काय नाही. हा
नाही पण एकच नंबर सोफा आहे, एकदम मस्त कडक टाटम.
कम्फर्टेबल हा भावा, डायरेक्ट कम्फर्टेबल ना.
हो यार बाबा, ही उशी डोक्याखाली नाही घ्यायची बरं का, दुसरी उशी डोक्याखाली घ्यायला.
उशी, ओ उशी पण काय भारी बघा ना.
हा नाही तर हिनी मान बिन वाकडी होऊन जाती. हा
उशी तर केवढी मोठी आहे.
मग
याला पिलो बोलताय.
ओ
<laughs>
ओके, बादशहांनी सांगितलंय.
ए तकिया तकिया आहे ती.
पिलो किती सुंदर आहे बघा ना.
हा तर चला आता आतमध्ये भूमी मस्त पैकी तुम्हाला आमची एक रूम दाखवतो, आमची मस्त रूम दाखवतो मित्रांनो.
हा चल,
आम्ही पण मस्त असा बेड आमचा लावलेला आहे. कुठे गेला बल्ब?
बल्ब लागले का सगळे?
हा बल्ब लागला. तर हे बघा मित्रांनो, आमचा बेड फायनली आलेला आहे.
असं सगळं सेट केलंय आम्ही, म्हणजे विचार करून सगळ्यांनी. हे कपाट इथं ठेवलंय, बेड इथं ठेवलाय, मशीन तिथे ठेवली आणि खुर्च्या इथे ठेवलाय.
खुर्च्या इथं बस संपला,
बस संपलं. आणि हा आमचा एसी अजून फिट नाही केला म्हणून वरती ठेवलाय.
वरती ठेवून दिलेला आहे. आहे का नाही?
आणि आम्ही गादी सुद्धा नवीन बनवून घेतलेली आहे.
हा थांब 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 ये थांब,
गादी पुरली.
विषय आम्ही सकाळी दाजींना म्हटले होते की मी नवीन गादी बनवून घेतली
गादी पुरली का?
हे ठिकला ठिकला म्हणतोय.
हा कसा टोकला?
खिळा कसा टोकला
हातोडीने.
हातानी, हातोडीनी.
गेला का?
हा
नाही निघले खपले बिपले?
हा खपले बिपले अजिबात नाही निघाले.
खपले बिपले नाही निघले. ओके.
किती भारी. हे पण लावून घेतलं.
यार कधीच म्हणतो तुला की ड्रिल मशीन आहे, ड्रिल मशीन आण, मग मी टोकला हातानेच खेळा. ते देखो हमारा फूट लॅम्प कैसा दिख रहा है, एकदम खतरनाक.
आम्ही दोन वेळेस ड्रिल मशीन आणलं आणि दोन्ही वेळेस आम्हाला दुसऱ्या दिवशी लगेच रिटर्न करावं लागलं, कारण की आम्हाला टाइमच भेटला नाही फिट करायला.
हा तर इथे फिट करा.
तसं भरपूर अजून फिट करायचं बाकी ना.
हा असं वाटलं जेव्हा फिट करावं त्यावेळेस जायची लाईट.
ते कसं आहे बेड, कुशन पण बघून घे.
कसा वाटला एक बेड? कुशन एकदम व्यवस्थित आहे. हा हाय बेड, बेड जवळपास 6.5 बाय 5चा आहे ना भूमी?
माहित नाही.
हा याच्यामध्ये 3 ते 4 जण बारीक बारीक असेल तर 4 जण आरामशीर झोपू शकतात, तसे दोघच जण आहे की नाही?
हा तसे आम्ही खूप मोठे ना.
<laughs> तर मित्रांनो कसा वाटला आमचा बेड आणि कसा वाटला नवीन सोपान, कसा वाटला नवीन एकदम रूम चकाचक आवरलेला? तर बघा पॉईंट, हा लवकरच पॉईंट बुजवला जाणार आहे. काय माहिती कधी जाते हा पॉईंट.
काय वरती, हा इथंच जागा नव्हती तर वरती एसी ठेवलाय आम्ही.
हा आता बघू, जेव्हा होईन तेव्हा होईन, पण होईन. पण एक गोष्ट अशी झाली, एसी आणल्यानंतरून फॅन नाराज झाला, फॅन फिरायचाच कमी झाला डायरेक्ट.
बघा सगळं झालं आता. हा ना, डायरेक्ट बंद, हवाच येत नाही.
आता काय खरं नाही डायरेक्ट.
काय झालं अचानक कळतच नाहीये.
हा तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायचं अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय. आणि हा मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की ही सोफा वगैरे आणले सचिननी दिले, ते एसी वगैरे आणले ते आईंनी दिले. त्यानंतर हा एक बेड आहे तो कोणी दिला तुम्ही?
हा बेड पण आईने दिलाय, म्हणजे इथून घेतलाय.
हा परत तुम्ही म्हणशाल की ते पैसे तुम्ही दुसरीकडे वापरले असेल तर नाही मित्रांनो, हे त्यांच्या इच्छेने दिलेले आहे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ स्टॉप करतो. बाय बाय. बाय करू मी.
बाय.